हर हर महादेव, ओम नमः शिवाय. सर्व शिवभक्तांचे आजच्या या खास व्हिडिओत स्वागत. आजच्या या खास व्हिडिओत मी सर्व शिवभक्तांना सांगणार आहे की श्रावण महिना जो आहे तो नेमका कधी सुरू होत आहे, तसेच या श्रावण महिन्यामध्ये किती श्रावण सोमवार आलेले असून कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ असणार आहे, या तीन गोष्टींविषयीची माहिती मी तुम्हाला सविस्तररित्या या व्हिडिओत देणार आहे. तर सुरुवात करूयात या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी छोटीशी विनंती आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर श्रावण महिन्याची जी सुरुवात होत आहे यंदा दोन हजार चोवीसमध्ये ती होत आहे पाच ऑगस्टला सोमवारच्या दिवशी. अतिशय चांगला योगायोग जुळून आलेला आहे. सुर सुरुवातच जी आहे ती सोमवारी होत आहे आणि या पहिल्या सोमवारी आपण पाहू शकता की शिवामूठ जी आहे, सांगतोय मी तुम्हाला की ही शिवामूठ जी असणार आहे ती तांदळाची असणार आहे. त्यानंतरचा जो पुढचा सोमवार असणार आहे बारा तारखेला, बारा ऑगस्टला सोमवारच्या दिवशी जी शिवामूठ असणार आहे ती तीळ तिळाची असणार आहे. तिसरा जो श्रावण सोमवार असणार आहे तो एकोणीस तारखेला असून या दिवशी जी शिवामूठ आहे ती असणार आहे मूग. हो, शिवामुठीविषयीची जे व्हिडिओज आहेत ते वेगळे येणार आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त तारखा, वार आणि किती सोमवार आलेले आहेत याविषयीची माहिती सविस्तर सांगणार आहे. मला माहीत आहे की आपल्याला नेमका प्रश्न आहे की सोमवार चार आहेत की पाच आहेत आणि जर पाचव्या सोमवारी शेवट आहे तर तो धरायचा आहे का नाही त्याविषयीची देखील माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चौथा श्रावणी सोमवार जो आहे तो आलेला आहे सव्वीस ऑगस्टला. या दिवशी कृष्ण जयंती देखील असणार आहे आणि जी शिवामूठ असणार आहे ती असणार आहे जव. हो, जव आपल्याला शिवमंदिरात घेऊन जायचे आहेत पिंडीवर वाहण्यासाठी. आणि जो श्रावण सोमवारचा पाचवा जो श्रावण महिन्याचा पाचवा सोमवार असणार आहे या दिवशी सोमवती अमावस्या आहे. या दिवशी देखील पोळा देखील आहे, पिठोरी अमावस्या आहे. पण या दिवशीची जी सो पाचवा सोमवार आहे हा आपल्याला धरायचा आहे. आणि या सोमवारी शिवामूठ जी असणार आहे ती असणार आहे सातूची. हो, दोन सप्टेंबर ला सोमवारच्या दिवशीच श्रावण महिन्याचा शेवट होणार आहे. असे एकूण मी तुम्हाला जसे सांगितले पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर असे या श्रावण महिन्यात पाच सोमवार एकूण आलेले आहेत. या पाचही सोमवारी आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचे आहे, त्यांची पूजा अर्चना करायची आहे आणि मी ज्या तुम्हाला शिवामूठ सांगितले आहेत ती शिवामूठ देखील व्हायची आहे. शिवामूठ कशा प्रकारे व्हायची आहे याविषयीचे सविस्तर व्हिडिओज येणाऱ्या पुढील दिवसांमध्ये आपल्या चॅनलवर येतील. त्यामुळे चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून श्रावणातील सर्व व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचतील. तसेच आपण शिवलीलामृत ग्रंथाचे देखील पारायण करणार आहोत. मराठी कथासार देखील त्याचे व्हिडिओज चालू आहेत, आपण ते जर पाहिले नसतील तर ते देखील पाहून घ्यावेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना या श्रावण महिन्यातील दोन हजार चोवीस महिन्यातील सर्व माहिती प्राप्त होईल. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.